नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय भोले. मी विशाल हिरे, नाशिक इन्फिनिटी कार्समधून तुमच्यासाठी घेऊन आलो आहे 2021ची Thar 4x4 manual diesel top model. गाडी फक्त 34,000 विथ सर्व्हिस रेकॉर्ड चालली आहे. कंपनी टायर्सवरती गाडी आहे आणि पूर्ण ओरिजिनल पेंटला आजपर्यंत एकही पीस गाडीचा पेंट झालेला नाही आहे. 2021ची गाडी आहे, फक्त 34,000 चाललेली. तुम्हाला मी इंटिरियर दाखवतो गाडीचं. कस्टमरने ॲक्सेसरीजमध्ये भरपूर गाडीवर खर्च केलेला आहे. ॲम्बियंट लाइटिंग गाडीला आफ्टर मार्केट इन्स्टॉल केलेली आहे. मागचे handrest, cup holders, mobile chargers वगैरे सगळे कस्टमरने त्याच्यात ॲक्सेसरीज टाकलेली आहे. गाडीला जेन्युइन लेदर सीट कवर्स आहे. टॉप मॉडेल गाडी आहे, 4x4 आहे. गाडीची 4x4 गाडी आहे ही 2021ची. गाडीचा पूर्ण तुम्ही लुक बघू शकता, बॉडी लाईन. अजून गाडीची काही माहिती हवी असेल तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. आणि आमचा ॲड्रेस आहे नांदूर नाक्यापासनं एक अराउंड 500 मीटर अंतरावर लेफ्ट साईडला आमचा इन्फिनिटी कार्स मॉल आहे. तुम्ही तिकडे व्हिजिट करू शकता. Thank you.